Hello everyone, taste of emotions with गौरीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. होळी जवळ येत आहे आणि होळीसाठी जर तुम्ही काहीतरी स्वीट बनवण्याचा विचार करत आहात तर balushahi हा अतिशय उत्तम ऑप्शन आहे. मी तुम्हाला आज अतिशय सिंपल पद्धतीने balushahi करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करू. balushahi बनवण्यासाठी मी घेतला आहे 2 कप मैदा. माझ्याकडे 250 ग्रॅमचा हा कप आहे, तर त्याने मोजून मी 2 कप मैदा घेणार आहे आणि त्याच्यामध्ये नंतर मी 1/4 टेबलस्पून बेकिंग पावडर घेणार आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बेकिंग पावडर यूज केल्यानंतर दही टाकायची गरज नाही. जर तुम्ही बेकिंग सोडा यूज करत असाल तर तुम्ही याच्यामध्ये 1 वाटीभर दही टाकू शकता. मैदा मी चाळून घेतला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 3 टेबलस्पून तेल टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूप टाका. तूप टाकल्यामुळे balushahi जास्त कुरकुरीत होते. मला तूप आवडत नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकलं आहे. आपल्याला हे तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी आधी याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं होतं आणि आता अजून 1 चमचा मी तेल टाकून घेत आहे आणि ते देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकत balushahiची कणिक मळून घेऊया. जशी आपण चपात्याची कणिक मळतो, खूप मळून घेतो, तशी कणिक ही नाही मळायची. फक्त आपल्याला मैद्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. आपली कणिक मळून रेडी आहे. आता याच्यावरती कापड ठेवून आपण हे अर्धा तास भिजायला ठेवू आणि तोपर्यंत आपण balushahiचा पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी मी ज्या कपाने मैदा मोजून घेतला होता त्याच कपाने मी 1 कप साखर घेत आहे आणि अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे.
कंटिन्यू असं हलवत राहून आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. आता एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं केशर टाकणार आहे. केशरचा कलर पाण्यात उतरतो आणि जेव्हा आपण ते केशरचं पाणी पाकामध्ये टाकतो तेव्हा आपल्या पाकाचाही कलर खूप सुंदर होतो. पाकामध्ये मी थोडीशी इलायची पावडर टाकून घेतली आहे. आता मी केशरचं पाणी पाकामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर दिसत आहे या पाण्याचा. बालुशाहीचा पाक आपल्याला खूप घट्ट नाही बनवायचा. खूप घट्ट झाला तर तो बालुशाहीच्या आतमध्येपर्यंत जात नाही. तर त्यासाठी आपल्याला एक तार येण्याच्या आधीच पाक शिजवणं बंद करायचं आहे. आपला पाक रेडी आहे. आता आपण balushahi बनवून घेऊया. कणकेचा एक छोटा गोळा घेऊन तो आपल्याला हातामध्ये गोल करून घ्यायचा आहे आणि नंतर बोटाच्या मदतीने आपल्याला त्याच्यामध्ये एक होल बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे माझी सगळी balushahi बनवून रेडी आहे आणि आता आपल्याला ही तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायची आहे. balushahi तळत असताना आपल्याला तेल खूप गरम अजिबात करायचं नाही. ते जरासा कोमट झालं की त्याच्यामध्ये आपल्याला balushahi सोडायची आहे, कारण जर तेल खूप गरम असेल तर balushahi आतमध्येपर्यंत तळली जाणार नाही आणि ती आतमधून कच्ची राहील. जोपर्यंत balushahi तळून वरती येत नाही तोपर्यंत आता आपल्याला त्याला हात देखील लावायचा नाही. आता balushahi पलटी करून आपल्याला दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता आपली balushahi मस्त फुगली आहे आणि आता ही गरम गरम balushahi आपल्याला गरम पाकात टाकायची आहे. त्यासाठी पाक आपल्याला अजून एकदा थोडासा गरम करून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला balushahi या साईडनी पाक आतमध्ये जाण्यासाठी ठेवायची आहे आणि नंतर ती पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या दुसऱ्या साईडनी देखील पाक आतमध्येपर्यंत जाईल. अजून राहिलेली balushahi आपल्याला तळायची आहे, पण त्याच्या आधी आपल्याला हे खूप गरम झालेलं तेल आधी थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मगच त्याच्यामध्ये राहिलेली balushahi तळायची आहे, म्हणजे ती देखील व्यवस्थित तळली जाईल आणि आतमधून कच्ची राहणार नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे balushahi. आपली सगळी balushahi रेडी आहे आणि आता मी याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. होळीसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची balushahi कशी झाली आणि मी बनवलेली balushahi कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगा. Thanks for watching. Bye bye.